नमस्कार, मी Akshata Apte म्हणजेच Navri Mile Hitlerla मधली श्वेता, तुमच्या सगळ्यांची नावडती बहुतेक. <laughs> तर आज आहे मी सेटवरती आणि चाललंय एकीकडे शूट, धमाल येते.
आज सगळेच वेगवेगळ्या म्हणजे रूपात आलेले आहेत, सगळेच नटून आलेले आहेत, पण श्वेता आम्हाला त्याच लुकमध्ये दिसते. सेटवरती काय नक्की वेगळं असणार आहे आणि तुझं काही वेगळा रोल असणार आहे का?
सेटवरती सध्या आम्ही जे शूट करतो ते मंगळागौरीचा सिक्वेन्स छोटा शूट करतोय. सगळ्या छान नऊवारीमध्ये वगैरे तयार झाल्या आहेत, नटल्या आहेत प्रॉपर खोपा बिपा घालून. पण माझं कॅरेक्टर बघता श्वेता काही अशी खूप इंटरेस्टेड नाही आहे या गोष्टींमध्ये किंवा ती थोडीशी वेगळी आहे या सगळ्या लोकांमध्ये. त्यामुळे मी काही फार म्हणजे श्वेता ॲज अ कॅरेक्टर म्हणून मी काही फार कमालीशी ड्रेसअप झाले नाही आहे. माझा एक चांगला ड्रेस घालून मी आपली एक बरी दिसेन अशा ह्याच्यामध्ये त्या सगळ्या फंक्शनला उभी आहे.
बरं, लग्नाच्या वेळेला पण खूप किस्से झाले होते की तुझं लग्न एजेसोबत होता होता म्हणजे दुसरीकडेच लग्न झालं होतं. सो तुला पर्सनली किती कमेंट आल्या होत्या? कारण इवन घरच्यांनाही माहिती असेल की अरे तुझं असं असं ट्रॅक आहे. तुला घरच्यांनी विचारलं होतं का याबद्दल?
हो, म्हणजे असं झालं होतं की काय अगं बाई तुझं एकदम तुला बेशुद्धच काय पाडलंय आणि बापरे बाप, माझे नातेवाईक स्पेशली ते, आणि खूप मजेशीर सिक्वेन्स होता तो, ज्या प्रकारे मला बेशुद्ध पाडलं जातं फ्लॉवर पॉट घालून डोक्यात. <laughs> त्यामुळे तेव्हा सगळेजण असे होते की बापरे फ्लॉवर पॉट घातला डोक्यात तुझ्या, अगं असं कसं. आणि तो प्रोमो पण फार एक्सायटिंग झाला होता जेव्हा ती लीला मला बेशुद्ध वगैरे करते. सो ते खूप छान होतं. आणि नंतर काही दिवस मी गायब होते, पण आता श्वेता आली आहे परत लीला आणि हेजनच्या आयुष्यामध्ये काहीतरी खळबळ माजवायला. काही ना काही प्लॅन्स आहेत लीलाच्या डोक्यात, श्वेताच्या डोक्यात, जे शिजतायत आणि तिथे एक्झिक्यूट करते हळूहळू, ज्यामुळे सगळ्यांना त्रास होतोय. त्यामुळे श्वेताला जाम भारी वाटतंय.
बरं, मंगळागौरचा आज शूट सुरू आहे. सो तू तुझ्या रिअल लाईफमध्ये आई किंवा कोणाला असं मंगळागौर खेळताना अनुभवलंयस का, किंवा ते फेस कशी असते?
नाही, मी कधी पाहिलं नाही आहे कोणालाच. आमच्या घरी विशेष मंगळागौर कधी झाली नाही आहे मी जेव्हापासून बघते तेव्हापासूनच तरी. पण आज मी या ग्रुपचं, आम्ही एक ॲक्च्युली खूप छान ग्रुप आला आहे डोंबिवलीहून, जो आमच्याबरोबर आम्हाला मंगळागौरीचे खेळ पण शिकवतोय आणि आमच्या शूटमध्ये पण सामील झाला आहे. तर त्यांची जी एनर्जी आहे, त्यांचं जे एन्थुझियाझम आहे ते बघून मला खूपच मस्त वाटतं की खूप छान छान खेळ आहेत. सगळ्या जणी अशा मस्त नटल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या नऊवाऱ्या नेसून, दागिने घालून. त्यामुळे तो एकंदरीत जो जो आत्ता माहोल आहे सेटवरचा तो असा खूप छान वाटतोय की काहीतरी फ्रेश घडतंय आज सेटवरती, असा फील आहे.
बरं, या खेळामध्ये श्वेता रंगणार आहे, त्याच्यामध्ये मिक्स होणार आहे की नाही?
होणार आहे ना, वा, व्हायलाच पाहिजे. इनफॅक्ट श्वेताला तर घुसायचंच आहे जिकडे लीला आहे तिकडे, कारण लीलाला मिळणारा सगळा मान खरं तर श्वेताला मिळायला हवा होता असं तिचं म्हणणं आहे. त्यामुळे लीला जे करेल ते श्वेता करणारच, आणि लीला श्वेताला अजिबात आवडत नाही. त्यामुळे श्वेता काही अशाही गोष्टी करणार आहे की ज्यामुळे लीलाला त्रास होईल त्या सगळ्या गोष्टींचा. ते तर तुम्ही टेलिकास्टमध्ये बघा.
बरं, स्क्रिप्ट वाईज आपण त्याच्यामध्ये इन आणि आउट होत असतो, पण जेव्हा हे खेळ सुरू असतात तेव्हा बिहाइंड कॅमेरा डोक्यामध्ये असतं का की अरे आपण आता मिक्स व्हायला पाहिजे किंवा आपल्याला हा खेळ खेळायला पाहिजे, हा एकदा अनुभवायला पाहिजे, असं काही?
हो, म्हणजे कालच मला वाटतं काल आम्ही खेळ सगळे शूट करत होतो तेव्हा एक गेम असा होता की मला असं झालं बघून की अरे नाही रे, हे मी नाही करू शकत, माझा पाय ऑलरेडी दुखतोय वगैरे असं. पण जेव्हा टेकला सुरुवात झाली तेव्हा मला असं झालं रिहर्सलच्या वेळेला की अरे हे मी आत्ता नाही करणार तर कधी करणार आहे, म्हणजे जेव्हा करीन तेव्हा करीन, आत्ता करून घेऊया तसं म्हणून मग मी सांगितलं की नाही नाही मी हे करते आणि असं म्हणून मग मी झाले इन त्याच्यामध्ये.
नक्कीच तुला प्रेक्षकांना पाहायला आवडेलच. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you. प्रेक्षकांना हेच सांगेन की छान मंगळागौरीचा सिक्वेन्स तुम्हाला बघायला मिळणार आहे आमच्या या सिरियलमध्ये आणि अशाही काही गमतीशीर गोष्टी घडणार आहे त्याच्यात, ज्या कधीतरी तुमच्या नकळत मे बी घडल्याही असू शकतात, पण इथे श्वेता काही गोष्टी मुद्दामून करणार आहे की ज्यामुळे लीलाला त्याचा त्रास होईल. त्यामुळे मला वाटतं सगळं सांगण्यात पॉईंट नाही आहे, तुम्हाला नक्कीच टेलिकास्टच बघायला लागेल. त्यामुळे नक्की बघा Navri Mile Hitlerlaचे एपिसोड्स आपल्या झी मराठीवरती आणि झी फायवरती कधी.